शिरूरमध्ये अवैध शस्त्रसाठा उघड, 1,15,000चा मुद्देमाल जप्त. शिरूर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने मौजे अहमदाबाद फाटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे सापळा रचून दोन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून तब्बल तीन गावठी बनावटीची पिस्तुले, 10 जिवंत काडतुसे व काळ्या रंगाची विना नंबरची ॲक्टिवा मोटरसायकल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 29 ऑगस्ट रोजी रात्री पोलीस कॉन्स्टेबल विजय शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की दोन इसम कमरेला पिस्तूल लावून संशयास्पदरित्या अहमदाबाद फाटा येथे थांबले आहेत. तात्काळ पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांनी पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना माहिती दिली. त्यांच्या आदेशानुसार पथक तयार करून पंचासह सापळा रचण्यात आला. सापळ्यात पोलिसांनी इसम समीर उर्फ नवाब वजीर शेख, वय 20, राहणार शिरटे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली व दीपक शिवलिंगे वांगणे, वय 20 वर्ष, राहणार कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून दोन गावठी पिस्तुले, चार जिवंत काडतुसे व एक ॲक्टिवा मोटरसायकल जप्त करण्यात आली. दरम्यान तपास सुरू असताना आरोपी दीपक वांगणे याच्याकडून पोलिसांनी आणखी एक गावठी पिस्तूल व सहा जिवंत काडतुसे जप्त केली. त्यामुळे आतापर्यंत एकूण तीन गावठी पिस्तुले व 10 जिवंत काडतुसे पोलिसांनी हस्तगत केली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सचिन भोई यांनी फरियाद दाखल केली असून शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 1 सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले व पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, हवालदार अजय कमळकर, पोलीस अंमलदार विजय शिंदे, नितेश थोरात, नीरज पिसाळ, सचिन भोई, निखिल रावडे, रवींद्र काळे, अजय पाटील व रवींद्र आव्हाड यांनी सहभाग घेतला. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.